नमस्कार स्वामी भक्तांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज मी आपल्याला संकष्ट चतुर्थी महात्म्य वाचून दाखवणार आहे. ओम नमो गौरी नंदना गणराया गजवदना विघ्नहर्ता भवभयहारणा नमन माझे साष्टांगी नमुया सरस्वती स आता भगवती जगन्माता विद्यादात्री विश्वमाता विनाधारी ब्रह्मकन्या नमन माझे गुरुराया सुखनिदान सद्गुरुवर्या त्या पवित्र सदा स्मरुया जाहली चित्तशुद्धी ऋषी मुनी संत जन थोर बुधगण सज्जन सादर नमो विनये फार ग्रंथाचे आरंभू कथन आता महान संकष्ट चतुर्थीचे व्रत देत फल त्वरित सर्वदा ते आचरत नर नारी जन श्रद्धाळून. व्रत गणेशाचे हे पुण्यदायी महान आहे, श्रद्धेने आचरत आहे होते सकल कल्याण शुभ कार्यारंभी पूजन गणेशाचे सुखकर्त्या विघ्नहर्त्याचे सर्वश्रेष्ठ गजाननाचे ही प्रथा अर्थपूर्ण. ऋग्वेद गणेशा प्रती गणांना त्वा गणपती असे संबोधनी नमिती वंदिती देवताही. त्वं प्रत्यक्ष ब्रह्माशी ऐसे म्हटले अथर्वशीषी आपणही त्या गणपतीशी मनोभावे वंदुया. शंकराने काही दिवस पाहिले व्रत कुणा कृष्ण चतुर्थीस केले व्रत झनी फळले झाला त्रिपुराचा नाश मिळविण्या सिद्धिप्रत. षडाननाने केले व्रत सीताशुद्धीस्तव मारुतीने हेच केले म्हणे व्रत. कृष्णाने शंभरासुर नाशासाठी गरुडाने अमृत प्राप्तीच्या सामर्थ्यासाठी गौतमाने गंगा प्राप्तीसाठी हे व्रत होते पाळिले. संकष्ट चतुर्थीचा व्रत प्रभाव माहित झाला स्वर्गी जव भुवरी आला तव आणि झाले प्रसिद्ध. याची कथा सुरस अति श्री कृष्ण धर्मास कथिती वैशंपायने जन्मे जयाप्रती. स्कंदे ऋषींना सांगितली व्रतकथा संकष्ट चतुर्थीची जाती सर्व व्यथा श्रवण पठनेची ते आता व्रत महात्म्याची वर्णुया साचे आता राजा होता कर्तुवीर्य कृतवीर्य नावाचा लाभ नव्हता त्याचा पुत्राचा म्हणून एकदा पिता त्याचा गेला ब्रह्मलोकी. ब्रह्मदेवाशी प्रार्थना केली सांगितली विवंचना आपली मागे वर त्या लागी मम पुत्राशी पुत्र द्यावा ब्रह्मदेव म्हणाले तयाला. त्याने शरण जावे गजाननाला तो प्रसन्न होता तयाला होईल सद्गुणी पुत्र. वंद्य चतुर्दशी कोणत्याही महिन्याची तिला म्हणती संकष्ट चतुर्थीची. यथाविधी यथामती त्या दिनीची पूजावा गणपती घरी संबंध दिवस करावे उपोषण चंद्रोदय गणेश पूजन जान चंद्रदर्शन घेऊनी करावे आपण मग करावे पारणे. जो व्रत पालन ऐसे करील इच्छित पुत्र संतान होईल इतरही मनोरथ पूर्ण होतील लाभेल इच्छित. ऐकोनी ब्रह्मदेवाचा उपदेश कृतवीर्य पिता आला सदनास सर्व सांगुनी पुत्रास व्रत करविले त्याने. पुढील संकष्ट चतुर्थीशी कृतवीर्य आचर व्रताशी करुणी उपोषणाशी पती पत्नी व्रताचरती. चंद्रोदयाची शुभवेळी यथा सांग पूजा केली यथा इच्छा मनीची सांगितली गजानना नम्र भावे मिष्ठान्न नैवेद्य अर्पण केला चंद्रदर्शन लाभ घेतला.
गंधाक्षता समर्पुनी पूजला. नंतर केले पारणे एक वर्ष केले व्रत. प्रसन्न झाला गिरिजासुत. मग कृतवीर्या परत जाहली पुत्रप्राप्ती. कार्तवीर्य त्याचे नाव महापराक्रमी पूजे देव. नीतिमान त्या न्यावी नम्र भाव लाभली श्री त्रिखंड कीर्ती. संकष्ट चतुर्थी सुरेख व्रत जो हे मनोभावे आचरत गणनायक त्यास पावत. कथा आणखी एक ह्याची ऐका. सत्यजित नामे एक यादव करी सूर्यभक्ती सदैव. त्या तपस्वेने सूर्यदेव प्रसन्न झाले तयाला. त्यानी मणी अलौकिक दिला स्वय स्यमंतक नाम मण्याला. प्रतिदिनी एक भोर त्याला सोने तो देतसे. तेने त्यासी मिळाले धन अपार. सहस्त्र भोजने घाली फार. दीन दुबळ्यांना आधार अन्न वस्त्र देतसे. सत्राजित एक सामान्य ऐश्वर्य आणि धनधान्य कोठून आले म्हणती जन. अन्य चाले सर्वत्र चर्चा श्री कृष्ण रहस्य जाणती. स्म स्यमंतक मण्याचे हे खेळ असती. सत्राजिताला बोलावती आणि म्हणती तयाला जैसा मृगाचा कस्तुरीमुळे केळीचा लोंगरामुळे शिंपल्यातील किड्यांचा मोत्यांमुळे होतसे प्राणनाश. स्यमंतकमणी जाण जैसा तुझ्या नाशास कारण असा. देऊनी उग्रसेनास कसा मोकळा हो तू झडकरी. त्याने कृष्णाचे नाही ऐकले. पुढे दिवस काही लोटले. सत्रजित बंधू प्रसन्न भले. कंठी मिरवीतसे मणी. नंतर एकदा तो प्रसन्ने कंठा स्यमंतकमणी घालून अरण्यात गेला निघून. कराया मृगया क्रीडा तेथे तो थकला अतिशय. विसावण्यासाठी वृक्षाखाली जाय. हळूहळू अंधार होय अंधार दाटे रात्रीचा. पाहुनी मण्यांचा लख प्रकाशाला एक सिंह धावून आला. ठार मारून प्रसेनाला पळाला घेऊनी मणी. मार्गी असता पळत भेटला रामभक्त जामुवंत. त्याने सिंहाला मारत पळविला स्यमंतकमणी. प्रसेन नाही आला परत इकडे. सत्राजित शोकात बुडे. काहींना संशय वाटे तिकडे. कीड हे कृष्णाचेच कारस्थान. चोरीचा क्षुद्र आळ ऐकोनी घन नीळ दुःखी होऊनी संगे प्रबळ लोक घेऊनी निघाला स्यमंतक शोधा. मार्गी अरण्य लागले ते प्रसेनाचे कलेवर त्याते न्याहाळीत सिंह अश्वल पावला ते निघाला पुढे पुढे. पोचला गृहेपाशी एका इतरा ठेवणी बाहेर ऐका. श्रीकृष्ण एकटा नेटका शिरला त्या गुहेमाजी. एका पाळण्याला मणी जामुवंताने ठेवला होता बांधुनी. सूर्यासारखा प्रकाश जणी दिसला स्यमंतक मण्याचा. कृष्णाने जाऊन हळूच मणी काढून घेतलाच. जामुवंत धावून आला तोच. दोघांचे युद्ध जुंपले. काही दिवस गेले होऊनी. बाहेरचे थकले वाट पाहुनी. अखेर गेले निराश होऊनी परत आपल्या द्वारकेला.
तो सर्वा कळला वृत्तांत. जनसमुदाय सकळ हळहळत. कृष्णा येई रे म्हणत बुडाला शोकसागरी. नंद आणि यशोदेशी अपार दुःख झाले त्यांसी. माझा कान्हा दाखवा मजसी म्हणून हंबरडा फोडत. आकाशवाणी झाली तोच दोघांनी संकष्ट चतुर्थीचे व्रत कराच. गणपतीची कृपा होताच होईल येईल सुखरूप श्रीकृष्ण. ते मग तसेच करती संकष्ट चतुर्थीचे व्रत आचरती. गजानन प्रसन्न होती आणि घडे नवल. अठ्ठावीस दिवस युद्ध करुणी जामुवंत कृष्ण सामर्थ्य जाणोनी मग श्रीकृष्णास संतोषनी अर्पे कन्या जामुवंती. सीमंतक दिला आंधन म्हणून श्रीकृष्ण बहु संतोषून द्वारकेस परतला जामवंती घेऊन. आनंद झाला सर्वा मनी ज्याचा द्याला दिधला. चोरीचा आळ फोल ठरला. आनंदी आनंद झाला चतुर संकष्ट चतुर्थी व्रता कारणे. पूर्वी गणेश चतुर्थीच्या दिनात चुकुनी गोपदातील पानायात कृष्णाने चंद्र देखिला जलात म्हणून आला खोटा आळ. जी माणसे हे व्रत करीती दूरदेशी गेलेल्या व्यक्ती परतती. खोटे आळ समस्त जाती त्यासी होई निष्कलंक चरित्र प्राप्ती. संकष्ट चतुर्दशी व्रताची आणखी एक कथा साची. पठणे श्रवणे भाविकांची मने होतील प्रफुल्ल. पूर्वी होती चंद्रावती नगरी तेथे चंद्रसेन राजा राज्य करी. एक व्याध त्याच नगरी मृगया करीत राहत असे. एके दिवशी नित्यप्रमाणे वनी गेला शिकार कारणे. अशक्य झाले शिकार मिळणे. कितीही प्रयत्न करूनही पशु नाही पक्षी नाही. व्याध उपाशी राही. विचार किती करून पाही काय करावे आता. योगायोग विलक्षण खरा. कृष्ण चतुर्दशी दिन तो सारा. वनदेवता भरभरा जमून करीत होता पूजन. व्याध त्यांचे पाशी गेला. हात जोडून विचारता झाला पूजिता कोणत्या दैवताला चंद्रोदय समयासी. देवी व्याधाला वदल्या आम्ही पूजितो गणपतीला. संकट चतुर्थी व्रताला येथे नेमान आचरितो. करावे कैसे पूजन सांगितले तेही समजावून. व्याधाने लक्ष लावून घेतले ऐकून सर्वही. काय फळव्रत केल्याचे तेही वर्णिले साचे. आचरण करावे व्रताचे. व्याधा मनी उपजे इच्छा. व्याधाने नम्र होत देवींना केला प्रणिपात. त्याला आशीर्वाद देत अंतर्धान पावल्या देवी. पुढे व्याधाने उपोषण करुणी संकष्ट चतुर्थी व्रत आचरुनी मनोभावे गणेश पूजनी प्रसन्न केले गजाननाला. जेव्हा जेव्हा जाई शिकारीस शिकार मिळे विपुल त्यास. परंतु तेथल्या राजास काहीच शिकार मिळेना. व्याधाची कीर्ती ऐकून राजाने त्याला घेतले बोलावून आणि आपला मांडलिक म्हणून केली त्याची योजना. घेऊन जाई अरण्यात त्याला शिकार मिळे अगणित. राजाला स्नेहभावे मनी उपजला. त्यामुळेच राजाच्या. पुढे एका शुभ दिवसी लग्न करुनी दिले राजकन्येशी. दिल्या रत्नमाणिक राशी. व्याध भोगी ऐश्वर्य. पुढे तो वृद्ध झाला जरी व्रतविधी नाही सोडला तरी. व्रत देऊनी पुत्रास अखेरी झाला आपण निवृत्त. मद झाला पुत्राचा पुत्राला तारुण्याचा.
विसर पडला त्यास व्रताचा, नाश झाला त्वरित ऐश्वर्याचा. झाली अन्नान्न दशा, होते नव्हते गेले सर्व. मरण आले संपले आयुष्य सर्व. व्रत भंगले नडला गर्व. भारी कोपले गणपती. पुण्य होते पदरी व्रताचे, म्हणून पूर्वजन्मीच्या व्याधाचे. नशिबी जन्म पोटी राजाचे, मोठा वाढला ह्या जन्मी. देऊनी राज्य राजपुत्राला, गेला राजा तपश्चर्येला. तथापि त्या राजपुत्राला नव्हते स्मरण व्रताचे. त्याचा परिणाम म्हणून केले कारस्थान त्याच्या बंधूंनी. राज्यपद घेतले हिरावनी, हाकलिला राज्याबाहेरी. अरण्यी गेला जाता जाता, सरोवराकाठी बैसला एकदा. अश्रू ढाळता ढाळता बोललावे आपुल्या देवाला. एक मुनी तेथेची चालले होते सहजची. दुःखी अवस्था राजपुत्राची पाहता थांबले क्षणभर. राजपुत्राचे पुत्राने त्यांचे चरण धरिले, सर्व दुःख निवेदन केले. मुक्ती करावी विनविले सर्व संकटातुनी. मुनी सूक्ष्म अंतर्ज्ञानी होते, त्यांनी जाणले आपल्या मनाते. ऐसे भोग त्यासी का ते घडले व्रतभंगाचे पाप. म्हणाले ते राजपुत्राला, शरण जा तू गजाननाला. करिता व्रत संकष्ट चतुर्थीला, होईल कल्याण तुझे. पुढे मग त्या राजपुत्राने व्रत केले नेमाने. पुनरुपी दशपटीने त्यास राजवैभव लाभले. भविष्योत्तर पुराणातील कथा ही वर्णिले संक्षिप्तपणेही. संतोष होवो गणेश भक्तासही, जडो चित्त पारायणी. संकष्ट चतुर्थीचे करुणी व्रत, देवासमोर निश्चल बसत. प्रार्थना करावी जोडोनी हात आणि मागावे वरदान. श्री गणेशा तू माता पिता, तूच करता आणि करविता. तूची दाता आणि त्राता, प्रत्यक्ष ब्रह्म तेच तू. तू आरंभ आणि अंत, तूची निर्मिले विश्व समस्त. ब्रह्मांड नायका तू अनंत, करावे दया मजवरी. चिन्मया ब्रह्मया नमस्ते, ज्ञानविज्ञानमया नमस्ते. सचिदानंदा अद्वितीया नमस्ते. नमस्ते वाडा मत्स्वरूपा. कुटुंबीय सुखी असो सारी, लक्ष्मी सरस्वती वसो घरी. संकष्ट व्याधीचे भयहारी. साकारो प्रत्यक्ष गणपती. पार्वतीने हे व्रत केले, रुष्ट शंकर परत आले. पूर्वव्रत संबंध झाले. ऐसे महात्म्य व्रताचे. महात्म्य हे आपण वाचावे किंवा श्रवण करावे. गणपतीस भजावे, होतील सर्व इच्छा पूर्ण. ओम श्री गजाननार्पणमस्तु. शुभम भवतु. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.